काय लागला?
हे बघा, इथे एक बटाटे आपली सोलून सोलून झालेली आहे.
दुसरा चालू आहे.
दुसरं चालू आहे. वरचं करपलेलं काढायला लागतं. आमचे पप्पा आम्हाला प्रोत्साहन देत आहेत. अरे काय करायचं असं? स्टार्ट चल.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव वेदांत चौधरी. आता थंडीचा मोसम चालू झाला आहे, तर आज आम्ही शेकोटी घेणार आहोत. शेकोटीमध्ये बघा बटाटे पण टाकणार आहोत. ही बघा चार बटाटे, ती चार बटाटे याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. तर एकदम भारी लागतात.
मीठ मसाला लावून.
मीठ मसाला लावून एकदम भारी लागतात.
तर थंडीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
खूप शुभेच्छा मला थंडीच्या.
थंडीच्या. तर मित्रांनो, इथे बघू शकता, इथे वेदांनी व्हिडिओ चालू केला आपला. तर इथे आम्ही आग पेटवली आहे. तर आग थोडी पेटली आहे, थोडी मोठी पेटवून मग त्यात बटाटे टाकणार आम्ही आणि खाणार. मी दोघंच आहे, बाकीचे बघा वरती बसले आहेत, तर बाकीचे घरातच बसले आहेत. तर चला आपण बटाटे भाजूया आणि खूप मजा करूया. आणि खूप भारी टेस्टी लागतं. हे आपण गावाला करतो, तर आम्ही करतो आहे. कुठे करतो आहे आपण?
मुंबईला.
मुंबईला या तुम्ही पण.
आप्पावाडा कुलार वेस्ट.
वेस्टला राहतो, ईस्ट.
कुलार ईस्ट. कुलार ईस्ट.
ॲड्रेस सांगतो बघा.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा ये.
इसके मुंह में पैदाइशी सुपारी है, ये तोतला है.
मालाड आप्पावाडा कुलार ईस्ट त्रिमूर्तीचा, आप्पावाडा त्रिमूर्तीचा.
बघा ॲड्रेस सांगितलंय. बताते बताते गोवा पोच जाएगा ॲड्रेस. चला मी धर, मी आग पेटवतो तोपर्यंत व्हिडिओ दाखवतो.
थांबा थांबा.
चला मित्रांनो, तुम्ही पण या खायला भाजलेली बटाटे. थंडी वाजते खूप. तर पाठी पाठी जातो.
दा माझा अंगावर टाकशील.
बटाटे मित्रांनो बघू शकता तुम्ही, आता आग बऱ्यापैकी पेटलेली आहे. तर आम्ही स्टार्टिंग करतोय बटाटे टाकायला आगमध्ये.
सर्वात पहिला
भाजून झाल्यावरती खूप भारी लागतात. तर हे बघा टाकतोय आम्ही बटाटे.
हे बघा. सर्वात हे बघा तो घरात टाकत आहे.
बरं टाकलं इथेच. हे हळूहळू
हळूहळू ते पेटणार, तसं आपले बटाटे भाजणार. बघूया.
भाजणार.
दादा एक मी घालतो इथे.
एक टाकतो वेदांत. दिसतंय काय बघ आधी बघ.
हे बघ.
दिसतंय याच्यामध्ये बघ, याच्यामध्ये.
मित्रांनो ते बसतच नाही.
हे आहे दुसरी बटाटे.
अरे थांब, मी बसवणार आहे ना.
खरं तर म्हणजे कोळशावरती करायचं असतं, तर आम्ही अरे मला हे होणार नाही, उडणार आहे अंगावर पण. आम्ही घाई केली टाकायला, आम्ही टाकतोय आता. अरे देवा, चल.
अरे वे इथं असतो.
थांब, ते बघ खाली पडलं.
इथे इथे हे बघ, इथे येतो.
थांब जरा मित्रांनो, सॉरी, जरा आग पेटू दे आमची मोठी होऊन दे. तर मग ते आम्ही काढतोय सगळी, जरा आग पेटू दे, जरा कोळसा होऊन दे. थांब.
ह्याला सगळीकडे घाईच असते मित्रांनो.
घाईचं काय, तूच बोलास मला समजलं ना?
हे मी बोलत नाही, जुटा नाम नाही जाणले का बाबा.
चला, काय आलं? कॅमेरा चालू केलास की नाही? तर मित्रांनो, इथे बघू शकता, इथे आपण बटाटे आता टाकली, लास्टला शेवटी बटाटे टाकलीच. बघा, दाखव चल.
दाखवतो, मी आलो.
बडी टाक, बडी टाक, बडी टाक. आणि लाकडं बारकी घेऊन ये जा पाठीमागून, दूर येतोय. जा पाठी लाकडं घेऊन जा.
मी नाही एकटं पाठी जाणार आहे बाबा.
वहिनीला घेऊन जा. आणि बटाटे टाक, टाक तरी ही उरलेली. टाक तरी. उठ साईडला, साईडला.
अरे दे दे बरं. थांब. लागली लागली लागली.
बघा, आग पेटवली आम्ही मस्त पैकी. बघा, त्याच्यामध्ये भाजणार आम्ही. जरा कोळशे पण होते बघा. धर, उठ साईडला इकडे. नंतर मीठ मसाला लावून खाणार आम्ही. मस्त पैकी. आम्ही आतमध्ये घातलेली आहे. तर खूप भारी आहे बघा, एक मेंबर वाढला आमचा. हे बघा, हे आहे आम्हाला मेंबर, दुसरा मेंबर इधर बैठलेला आहे. नाही, घरामध्ये दाखवतो कोण कोण आहे, दाखव बघा, आम्ही घरामध्ये हे लोकं. चालूच आहे हा.
बघा, हे माझे पप्पा, पाला काका, पाला काकी आणि माझी मम्मी.
माका बघूचा. हय कसा रावता ता माका बघूचा.
हो, हय केव्हा धावता तो मी बघतोय.
होय, कोण धावता तर मी बघतोय.
तिचे पिल्ल पाठीमागे आहेत. तर आता असती तर तुम्हाला दाखवली असती. बघा.
मसाला
घ्या आता तुमचा मोबाईल तुमच्या ताब्यात.
ताब्यात. हे बघा, बघा बघा, बटाटे शिजले होते. बघ, दाखव, बटाटे शिजले. दाखव, बघ, दाखव. लांब जरा.
अरे बाबा, हात इथं टाक.
ही बटाटे राहिले का आमची? एक बटाटे इथे राहिले, ते आम्ही टाकतो. पण हे आण ना.
काय करू, काढू?
हे काढ मग, काढ.
लादी येते.
आमची बटाटे बघतो शिजले आहे का. उलट ते उलट.
अरे थांबतोस.
बघा बटाटे आमची.
हा करपलेला नाही आहे.
एक साईड शिजली आहे, एक साईड शिजली नाही आहे. हे बघा, एक साईड
असं घुसव.
एक साईड शिजले, एक साईड नाही शिजले. दुसऱ्या टाकतोय. हे बाबा, अशीतलं शिजणार नाही ती बटाटे, काय लगेच शिजणार नाही ते. टाकले एक साईड, या साईडला पण शिजणार नाही. मध्ये टाक, मध्ये टाकायला.
कुठे टाकू?
हे शिजलेलं आहे बघा, हे नाही शिजलंय. थांब. मध्ये टाकूया आपण.
आणि ह्या बटाट्यामध्ये पण घुसव ना. सगळा बटाट्यामध्ये घुसवलंस ना.
काय पण बोलू, बेकार लागेल ते.
थांब ना.
अरे बेकार लागेल ते. आणि काढताना सगळ्यांना गरम नाही होणार ती सळी?
गरम झालेली म्हणजे येणार.
सळी हात काढणार कशी मग सळी ती?
आणि चिप्सचं पोटं जाणार शी.
काढ.
ह्याला का तसं केलंस?
काडे अडकले, गरम आहे म्हणून थंड. तू टाक.
आ.
केस मी धरतो तो केस.
आ.
ठेवलं इथे. हे शिजतंय बघा, दिसतंय बटाटे तुम्हाला.
मित्रांनो बघा, ग्लू फेविस्टिक पडलेला हातावर, बोटावर. मारामारीमध्ये मित्रांनो स्मार्ट उचलेला तर फेविस्टिक हातावर पडला जग.
आमचं विधान बघा इथे वाट बघतोय बटाटे शिजायची. आम्ही इथे वाट बघतोय बटाटे शिजाय हे करायची. दे का दे दे, धर इधर इधर, आग पेटे थांब, तर आग पेटे ठेव ठेव, खाली खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
देवा.
थांब थांब, लांब धर, लांब राह.
मित्रांनो आग पेटते तरी हा आग पेटवतो. बस बस.
कॅमेरा काय येडा येतोय सांगतो, लांब धर जरा, दिसतंय. कॅमेरा गरम होईल ना माझा, गरम झाला.
मित्रांनो कॅमेरा बघत आहे गरम झाला की नाही.
हे बघ, हे हा ते दाखव, हे बघ, हे बघ.
शायनिंग बघा, शायनिंग. उचलून दाखव, उचलून दाखव.
हे गरम आहे. असं का झालं कपाळपट?
हे
मित्रांनो उचलायला काय झालं नाही, उचलायला काय येत नाही, तरी पण शायनिंग हम लोग में है. विजावला दादाने विजावला.
थांब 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 थांब, कोळशे हे करतो, थांब जरा, तू लांब धर, तू जरा लांब धर.
हे दूर केलं.
हा, अशी कोळशे करायचे असतात तर हे शिजतो आम्ही.
शी हरडा.
थांब,
इथून एक वरटी आहे.
आणि काय करता शायनिंग?
लांब धर.
कोपऱ्यात एक वरटी आहे इथे.
कुठे? हं? हे आण ना ग, चमचा जरा खराब चमचा आण जरा, जा ना, जा ना, जा चमचा आण खराब
पकडा आता तुमचा मोबाईल तुमच्या ताब्यात जावा. मी जाणार आता.
दे गौरी पटकन. का कशाला हात लावलास? मित्रांनो होऊ शकता इथे बटाटे शिजायला आलेली आहेत. आपली आम्ही बॅटरी आणलेली आहे. आपलं वेदांत वाट बघतोय. परीक्षेने मार्क किती भेटले रे तुला 100 पैकी?
40 पैकी 30, 40 पैकी 18, 40 पैकी 17.
17 म्हणजे 18 17. आमचा भाऊ पास आहे, 35% काटावर पास आहे आमचा भाऊ.
का माझी तो मग तो जितो जेवच नाही घरात.
धर धर धर, लांब धर, लांब धर, लांब धर, लांब धर.
हे बघा मित्रांनो.
हे आमचं आहे, नवीन घेतलं आम्ही. म्हणजे सोलरवर पण आहे आणि बॅटरीवर पण आहे चार्जिंगचं.
अरे दिसत नाही असं या साईडला सगळं.
हे बघा,
ए बाई मित्रांनो हे बघा हा बटाट, मित्रांनो हा बटाट माझ्या पायाला लागला.
इथे चटका लागला. दाखव व्हिडिओ दाखव ना. हा चप्पल टाक.
हे फेकून देईन, हे फेकून देईन.
अरे आडवं कर.
आडवाच आहे मित्र, माझी चप्पल जायला बघतायत. तुम्हाला बोल, तुम्हाला हवा 2 मिनट ले लो, मेरे बटन लगाने दो. अरे ठेव ना इथे, ठेव ना इथे, इथे ठेव ना.
ते किती बटाटे शिजली आहेत आपली तर बघूया किती शिजली आहेत का.
एक पण नाही.
असं बटाटे काय काय बटाटे झाले आहेत शिजलेली का बघूया. ही लाकडं शिजवायची असतात, लाकूड जरा जरा पेटले लाकूड काय बघायचे असतात. तर हे आम्ही खाणार आहे. बघा शिजली का बघ, शिजली काय?
शिजली
उलट उलट कर, उलट हे वर उलट बघ.
शिजली शिजली शिजला
नाही शिजलं, नाही आता बघ नाही शिजलं. हे एक साईडने शिजलं, एक साईडने नाही शिजलं. हे पलट, हे पलट, हे पण पलट, पलटी मारे पण. हां कच्चे हे हातात टाकले, हे बघा हातात टाकले हे बटाटे. या तुम्ही पण या खायला. थंडी, गुलाब गुलाबी थंडी. वेदाचं जॅकेट बघा, जास्त वेदा.
आ
हा हा हा, गुलाबी गुलाबी थंडी.
गुलाबी सरारा. मित्रांनो हे बघा, हे लोखंड टाकणार आहोत आपण.
तर आग विझाली.
थांबे.
अशी आग पेटायची असते.
चपली उठव मला, चपलीच्या मध्ये.
धर धर, लांबून धर, लांबून धर, व्हिडिओ काढ. इथे आपला व्हिडिओ काढतोय, व्यवस्थित काढू. नीट जरा आडवं धर.
<laughs> मित्रांनो, आता हात बदला.
चटका लागलेला आहे उत्कृष्टपणे असा.
ते पण हा काय ऐकत नाही आहे. आतनं आतनं काय पण टाकत आहे. अहो का हे आम्ही जाळायला आणलेलं आणि बसायला घेतलं.
कागद आहे.
अरे माती टाकू दे. मित्रांनो, आवडा बाबू बच्चाच आहे तुझ्या. मी फुकू.
बघितलं?
हमी मेरा मेरा पहलवान करेगा फूक देगा. ए.
कधी ना लाकडाचं लक्षात ठेव.
नीट धर रे मोबाईल आहे सर्वरीत नीट धर. हा सरळ धर.
मित्रांनो, एकदम मोठी आग झाली.
काय कुठे हे केलं?
बाबा, आज बटाटा शिजला का बघ रे.
थांब बघू. थांब.
हा, शिजला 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 शिजला.
नाही शिजलं.
हे बघ, इथे लाव, इथे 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 लाव, इथे. नाही, इथे हाय ऑलरेडी.
अरे देवा, हो तुमच्या पायापाची फुकणी केलं नाही याला कोणी.
आधीपासूनच आहे तो.
हा.
तुमचा पाईप तिकडे आहे तो बघा.
शिजलं ना रे?
अरे शिजला, हा फोडून बघतोय.
नाही शिजलं. हा शिजलं, कापले आता मग ताटली आणि हे आणलं मी तुम्हाला.
एक दोन तीन.
लई बटाटे शिजलेली आहे.
किशोरा खूप वाढवते.
काय?
तिच्या घरात हाकलल्याने सांगितलं.
सुकाट माझा सुकाट.
बोलू.
नाही कुठे नाही तुमच्याकडे?
नाही आहे हमारे पास.
हा.
आमच्याकडे नाही.
आतला तरी गावताच नाही.
नाही.
बुधवार बुधवार तुम्ही म्हटलं, काय म्हटलं?
सांगा सांगा, बोला बोला.
बुधवार होतो. मी म्हटला का ती कलेजी घेईन. मी कलेजी.
तर बघा, मीठ मसाला आपला आणलेला आहे.
मीठ मसाला मला भेटला नाही म्हणून मी आणला नाही.
मी तुमका तिघांना घरात हाकललं आणि बाहेर झोपाचा काय?
मम्मी मी मम्मी, मसाला मसाला.
पालाव. हो पालाव. हो. पालाव. तिघांना हाकलला घरात तरी बाहेर घालून घालून गेला तिघांना.
हा, ए, मसाला आण ना.
ए,
मसाला आण ना, मसाला.
दादी मसाला तिथे घेऊन ये जा.
कोण जाता, कोण ऐकता तरी तुमचा?
भिकारी ती करटी द्या करटी.
सांगताय का हाकलला घरात?
आई नको ते.
घरात हाकल.
अरे थोडी बघितलं आणि व्हिडिओ पाठवले तुमका म्हणतील काय नाही.
अहो, ह्याच्यात हेच तर फेमस होतं.
हो, याच्यावर पैसे काढते. बघ एका बघ, बघ. हॅलो.
बटाटा आमचा आलेला आहे. आमचे पप्पा आम्हाला प्रोत्साहन देत आहेत व्हिडिओ करायला.
गाडी येतो प्रस्ताव.
थांब का.
तो बघ वाट लावला त्याला शिजली.
अरे अरे, करायचं असं ते साल साल काढायला पाहिजे वरची.
साली काढण्याच्या पहिल्या नंतर कुस करायचं असतो. ए ए, हे बघ, हे बोचत उसवले.
तोच बसलेला त्याच्यावरती बघा.
आणि पलटी मारतो. का कशाना?
शिजले आहेत.
कुठं काय आणला रे ता मोठा?
हे आहे ना घसरगुंडी येते, घसरगुंडी येते, घसरगुंडी.
करपला.
काढली अशी काय दबली कशी ती?
चारच होती ना.
चारच होती.
शान आणून घालू का होता जरा त्यांना?
हो, उद्या उद्या घरी घरी कडे उद्या.
नाही का शाळेत जाणार का?
ए गावा शान शान कोणा करते का मस्त.
खाली हा.
शनी रविवारी.
रविवारी.
मी शनिवारी घरी आहे.
मग शनिवारी जाऊया आम्ही.
ते शनिवारी शनिवारी मी कामाला आहे, नाईटला नाही, सुट्टी नाईटला.
हा?
आता आता डेला जाणार शनिवारी.
काय हो, तो कोणतरी माणूस जाणार आहे ना, त्याला काम आहे. तो बोलला, आम्ही नाही.
अरे काय काय देवा, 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 देवा.
अरे यार.
अरे पहिले कपड्याने ते पुसायचं असते.
हा, पुसते.
समजलं? कपड्याने पहिले साफ करायचं, मग काळापणा कमी होतो.
साफ काय करायला आहे काय त्याच्यात?
वर
सगळं तुमच्या झिलान त्याला भाजी केलं ना त्याची झिलान भाजी करून टाकले.
त्यांचं काय थोडी आहे वेगळीकडे.
पण असं दरवाजा उघडल्यावर असं पपईचं हे नाही चांगलं नसतं.
मग
त्यांचं काय तरी.
कृपया दूर तिकडे करा.
वेदू बघा, वेदू काय
धुराने वाट लावली.
काय करतोय.
आणि मी जाते तिकडे दूर तिकडे.
इकडे बस, या साईडला ये. ये इकडे ये.
आणि तिकडे पण दूर आहे बघा.
हा, ये इकडे ये.
हे बघा, इथे एक बटाटे आपले सोलून सोलून झालेले आहे.
दुसरा चालू आहे.
दुसरं चालू आहे. वरचं करपलेलं काढायला लागतं.
नको ना बघू घालतो.
एक नंबर लागते मित्रांनो. तर तुम्ही पण करून बघा. इथे गावाला असाल तर गावाला करा. गावाला तर लोक करतातच, कंदमुळं पण टाकतात आपली भाजत. आणि आपली मुंबईला असेल तर मुंबईला करून बघा आणि मीठ मसाला लावून एकदा ट्राय करा खाऊन, एक नंबर लागतं. बघा आपली पूर्ण बटाटे शिजलेली आहेत. मी तू वाट बघतोय, तर बघा याला झोप येते आणि डेकर होतो आम्हाला.
मित्रांनो, किती वाजले थांबा बघतो.
हो घड्याळ बघा त्याचं स्मार्ट वॉच आहे बघा. किती वाजलेत?
8:50.
8:50 किती आले?
मला पण नाही माहित.
बघा हे बघा, याला काय माहीत नसतं.
घड्याळ चालवता येत नाही पहिली बात.
आणि आयफोनचं घड्याळ हवं आहे.
आणि बोलतो मला स्मार्ट वॉच पाहिजे, हे साधं वॉच त्याला समजत नाही टायमिंग. वर बोलतोय मेरे को.
8:50 म्हणजे मला माहित नाही, पण 8:30, 7:45.
ते आज थंडी पण पडली आमची आणि पोटाची पूजा पण झाली, नाश्ता जरा तोंडाची चव पण एक नंबर, खूप भारी.
आणि शेकोटी घ्यायला पण मिळाली.
आता बघूया आम्हाला दुसरे व्हिडिओ करणार कधी भेटतोय. पोपटीचा करा, पोपटीचा, पोपटी पोपटी खातो बा आम्ही. ते मटक्यात मटक्यात चिकन असतं, चिकन असतं, अंडी मटक्यात होती, मटक्यात ते.
पोपटी म्हणजे काय मित्रांनो, मला पोपटीच नाही माहित. हा चिकन, दही चिकन.
बघा आपलं सगळं सोलून झालेलं आहे आपलं. इथे मीठ टाकतो आपण.
मसाला कुठे आहे?
हो ना,
थांब मी आणते, पकड.
धर इथे तू आणतो, तू आणतो मसाला आणतो, लवकर आणतो, चल खायचं आहे ना.
झालं, हे घेऊन
ओव्हर ॲक्टिंगचं
पाहायला ठेवणार.
हे काळा काळा दिसते ते पराठ्यावरचं आहे. जाणार आता. विदू आणतोय बटाटा, लवकर ये रे बटाट्या, लवकर येले कांद्या. तुकडे तुकडे करायचे, मीठ टाकलं आपलं, तर ह्याच्यावरती मसाला टाकायचा आहे आणि एक नंबर.
बघ कसं धरलंय.
हा तर नीट काय नाही, थोडं पाठी धर, थोडं पाठी हो विदू. हा बस, थोडा आपला
गाडी कुठे आहे?
हा?
बाटी कुठे? मग टॉर्च कुठे?
<laughs> खाली धर, खाली धर टॉर्च, थोडं लांब धर.
किधर से आते हैं ऐसे लोग?
ते बघ, दूर आला माझ्याकडे.
बटाटे मसाला बघा, मसाला थोडं वर धर तू. हा बस बस, हा इथं एवढंच. आपली मसाला टाकून रेडी झालेली आहेत आपली भाजलेली बटाटे चुलीवरती. खतरनाक मजा आली. तर खाऊन विदू सांगेल आपल्याला कशी झाली आहे ती.
मी
मग काय तुला तू एक्सप्लेन करा, तूच असतो इथे, समजलं? चलो खा आता, एक एक तुकडा खा. थांबा, विदूकडे कर. बघा विदू खाऊन बघतोय. कसं आलं विदू, सांग मला.
भारी झालं मित्रांनो,
नीट बोल, इथे बघ.
एकदम भारी झालं मित्रांनो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा.
मी मला ते बघूया. एक नंबर,
मसाला टाक थोडा ग.
एक नंबर लागतं मग मित्रांनो, भारी लागतं.
मित्रांनो, आता राखी आता बघूया.
काय काढूया.
व्हिडिओ बंद होता.
एक नंबर लागतं, सॉलिड, खतरनाक, फॅब्युलस.
मित्रांनो, काय काय लोक पुन्हा मिक्स करून त्याचे गोळे गोळे बनवून खातात.
ते वडा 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 करतात की काय. चला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला थंडीच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. बघा आम्ही करतोय, छोटीशी पार्टी केली आम्ही. हा छोटीशी पार्टी केली आम्ही.
संपला.
बघा संपायला पण आला, 4 मिनिट जास्त मिनिट होत्या. तुम्ही पण या.